ज्ञानोपासक शिक्षण संस्था संचलित श्री स्वामी समर्थ विद्या विकास प्राथमिक शाळा कुंभार येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
ज्ञानोपासक शिक्षण संस्था संचलित श्री स्वामी समर्थ विद्याविकास प्राथमिक शाळा कुंभारी इथं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम देशभक्तीपर वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पी एस I श्रीमान मुद्दे, ॲक्सिस बँकेचे सिनियर मॅनेजर भगवान बनसोडे, राजश्री विलास कोले तसंच शाळा व्यवस्थापन समितीचे प्रदीप स्वामी, स्वामी शिंदे, मायादेवी शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे व अध्यक्षांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करून ध्वजारोहण करण्यात आलं आणि संविधानाचं वाचन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष यांचं मुख्याध्यापकांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांचं भाषण, देशभक्तीपर गीतं आणि नृत्य सादरीकरण, शिक्षकांचं मनोगत यामुळं सर्वजण देशभक्तीनं आणि देशप्रेमानं भारावून गेले होते. यावेळी यंत्रमाग कामगार, गरीब, शेतमजूर या मुलांना शिक्षणाची खरी गरज आहे हे ओळखून शाळेकडून मोफत ज्ञान देण्याचं कार्य केलं जात असल्याचं बनसोडे यांनी आपल्या मनोगतात शिक्षकांचं आणि मुख्याध्यापकांचं कौतुक केलं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका मायादेवी शिंदे यांनी प्रास्ताविक केलं, तर शशिकांत पाटील यांनी उत्कृष्टरित्या सूत्रसंचालन केलं. सर्व मान्यवरांचे, पालकांचे आभार अश्विनी गजधाने यांनी मानले.